सहभाग हेच त्याचं मूळ कारण आहे. शिक्षक मी असेल, समोर बसलेले आपण असाल किंवा अजून आपल्यासारखं काम करणारे अनेक मंडळी असतील, प्रत्येक शिक्षकाला वाटतं की माझ्या हातून काहीतरी चांगलं झालं पाहिजे, काहीतरी चांगलं घडलं पाहिजे. पण दुर्दैवाने काही आपली पायापाशी पाहण्याची जी विचारसरणी आहे कुठंतरी नकारात्मक, त्याचे काही वाईट अनुभव आपल्या शिक्षकांना आलेले असतात आणि ते वाईट अनुभव आल्यानंतर त्यांची मनस्थिती अशी झालेली असते की खूप चांगल्या भावनेने काम करायला निघलेला माणूस, पण त्याला असा काही अनुभव मिळतो की मगाशी सरांनी सांगितलं जसं परत ह्या वाटेला मी माझ्या आयुष्यात जाणार नाही असं ठरवतो आणि पाट्या टाकायचा कार्यक्रम सुरू होतो. ही माणसं सगळी चांगलीच आहेत, त्याच्या पाठीमागं जो एक समाजवाद किंवा लोकसहभाग हा जो विचार आहे हा जितका बलिष्ठ होत जाईल तेवढ्या शाळा चांगल्या होत जातील, जेवढ्या ह्या जिल्हा परिषदच्या शाळा चांगल्या होत जातील तेवढा आपली जी सर्वसामान्यांची मुलं आहेत, गोरगरिबांची मुलं आहेत, ती जिल्हा परिषदच्या शाळेत आहे, ती मुलं चांगली शिकतील, चांगलं शिक्षण मिळेल. आणि मग बोलल्याप्रमाणे ते वाघिणीचं दूधच आहे, ते घेतल्यावर तुम्ही गुडगुड करणारच. जशा सरांनी पहिल्यांदा.